आज आपण विशेष करून विजयादशमी किंवा दसरा कसा साजरा केला पाहिजे. बाहेरचा रावण जाळणं सोपं असतं, पण आपल्या आंतरिक रावण कधी जळणार किंवा कधी मरणार याच्यावर आपण आज चर्चा करूया. बरेच जण 9 दिवस दांड्या खेळतात, 9 दिवस दुर्गा दुर्गा करतात आणि 11 दिवशी मुर्गा मुर्गा करतात. काय 9-10 दिवस दुर्गा दुर्गा आणि 11 दिवशी मुर्गा मुर्गा, झाली नवरात्र संपली. एक महिना श्रावण, बाकी महिने रावण. पण वास्तविक जर पाहिलं तर 9 दिवस बिना चपलाचं चालणं, एक टाइम खाणं, शारीरिक तपस्या होते, चांगली गोष्ट आहे, ती केलं पाहिजे. पण आपल्या विचारामध्ये, आपल्या स्वभावामध्ये, आपल्या कार्यामध्ये कोणता बदल घडतो? उलट आपल्या हृदयामध्ये महिषासूर मारायला पाहिजे, तो मरत नाही, उलट भोगाने एकदम त्वशानं बाहेर येतो. रावण जाळला पाहिजे, पण तो आंतरिक रावण कधीच मरणार नाही किंवा जाळणार नाही, त्याला कधी आपण करू? म्हणून बाहेर विजय जिंकणं, बाहेरवर विजय प्राप्त करणं सोपं असतं, पण आंतरिक हृदयामध्ये जे अनर्थरूपी रावण बसलेला आहे त्याचा विजय प्राप्त करणं अतिशय कठीण आहे. म्हणून हा दसरा आपण दरवर्षी साजरा करतो, पण दुर्दैव असं आहे की दसऱ्याच्या दिवशी काय करायला पाहिजे कोणालाच काही माहित नाही. नुसत्या गाड्या धुतात, घर साफ करतात, तोरणं लावतात, याची त्याला नुसतं हॅपी दसरा मानतात, झाला दसरा. काय गाडी शास्त्राचं कुठं याला रेफरन्स आहे की दसऱ्याच्या दिवशीच गाड्या धुतल्या पाहिजे? म्हणजे दसरा आले की आपल्याकडे आपल्या सणाला असं पांचटपणा करून टाकलाय की गाड्या धुवायच्या, दीपावली आले की घर साफ करा, हा ठीक आहे स्वच्छ आहे. आता मी आजच आर्टिकल वाचवतो की अंधश्रद्धा कशी निर्माण होते. आता या साड्याचं काही नव्हतं, पण याच्या मला 2 आर्टिकल सापडले, याला शास्त्राचं कुडप. कारण मला एकानं प्रश्न विचारला तर का प्रभूजी ह्या हिरव्या साड्या का घालतात आज? म्हणलं काही नाही, व्यापाऱ्यांना नाही का त्यांचा धंदा करायचा, नवऱ्याचे खिसे खाली करायचे, याच्या पलीकडे काहीच नाही. याला शास्त्राचा रेफरन्स कुठं नाही. तुम्हाला एक घटना सांगतो. टाइम्स ऑफ इंडियाने, महाराष्ट्र टाइम्सने नाही का त्यांच्या पेपरची ॲडव्हर्टाईज होत नव्हती, म्हणून काय करायचं तर त्यांनी ह्या नवरात्रामध्ये एक इव्हेंट चालू केला. तर ते 9 दिवसाचे 9 दुर्गा असतात, त्यांच्या फोटोचं अवलोकन केलं. तर त्याच्यामध्ये वेगळे वेगळे, आज जसं आज ब्रह्मचारिणी म्हणून व्हाईट साडी दिलेलं, तर त्याचे 9 कलर नाही का त्याने चालू केले. आणि मग त्या 9 कलरला ते आर्टिकल एवढे छान छापले की 9 दिवसात दुर्गादेवी कशी प्रसन्न होते, काय होते. आणि मग त्या 9 कलरचं महत्व लोकांना पटवलं. ते पहिले महाराष्ट्रात होतं, पुण्याहून ते महाराष्ट्रात पसरलं, महाराष्ट्रातून सुरू झालं. आणि हीच गोष्टीची लिंक कोण पाहिली? गुजराती व्यापाऱ्यानं पाहिली, जे सुरतचे व्यापारी होते. ते म्हणले साड्या तर अशा कधी घेत नाही, लग्नामध्ये घेतात किंवा ज्याच्या त्याच्या पद्धतीचं असतं. साऊथ इंडियामध्ये आले तर कांचीपुरम, नाशिकमध्ये आले तर पैठणी असते येवल्याची. मग आपला धंदा करायचा कसा, लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, तर लोकांच्या इमोशनला आपला व्यवसाय करायचा.
मग काय केलं त्याने, दुर्गादेवीचे 9 चित्र काढले, 9 कलरचे 9 दिवस. आज कोणता कलर आहे? हा, त्याच्याने तुम्ही घालून आले. हा, तुम्ही रेल्वे स्टेशनला गेलतो मी मुंबईला एकदा, तर मी बघितलं 2 दिवस होतो, एक दिवस सगळे पिवळे पिवळे दिसले, म्हटलं काय आज, दुसऱ्या दिवशी सगळे हिरवे पोपटच म्हटलं. हा, कुठे गेले तुमच्या साड्या घातल्या आणि देवीला काय फरक पडतोय? आणि कोण सांगितलं की ते घाला पाहिजे, घाला तुमचा ती चांगली गोष्ट आहे, नको त्या कपडे घालण्यापेक्षा साडी घालता चांगली गोष्ट आहे. पण कुठं दिले शास्त्राचं त्याचं महत्व कुठंच नाही. आपल्या इंद्रियतृप्तीला ज्या गोष्टी चांगल्या वाटतात त्याच आपण गोष्टी करतोय. अध्यात्मामध्ये ग्रंथांमध्ये काय दिलं हे आपण कधी वाचत नाही. ती दुर्गादेवी कशानं प्रसन्न होईल आपण हे कधी विचार करत नाही. मी कसा प्रसन्न होईल आणि मला कसा धांगड धिंगा करता येईल. जसं आमच्या रात्री असे गाणे लागले होते, बाप रे, हा काय कडे गाण्याचं, गुलाबी साडी लाली आणि लाल, फोटो माझा छान काढ, त्याच्यावर ते दांड्यावर नाचत. दुर्गादेवी विचार करत असन कोणत्या गाणे लावले. आणखीन एक गाणं आलं मोये मोये, हा असे भरपूर गाणे. रात्री 11:30 पर्यंत डोकं पिकलं आमचे ब्रह्मचारी, कोण चक्कर मार तिकडून चक्कर मार, सकाळी लवकर उठायचं असतं ना. तर मला सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या संस्कृतीला विकृती आलेली आहे आणि त्या विकृतीमध्ये इंद्रिय तृप्तीचं मेन साधन झालेलं आहे. अध्यात्म राहिले बाजूला, भक्ती राहिली बाजूला, आणि जे तत्व आहे ते विसरून गेलेले आहे. म्हणून हे सण आपला उत्सव म्हणजे आपल्या प्राणाला उचलण्यासाठी सांगितलेले आहेत की का बरं तुम्ही भौतिक संसारामध्ये चिटकून पडले, तिथून उठा आणि भगवंताचे संबंध स्थापित करा. दुर्गा देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध केलं आणि 10व्या दिवशी वध केला. आता तुम्हाला कोणाशी वध करायचा आहे? उलट तिच्या शक्ती वाढावं म्हणून उपासक साधकाने तिच्यासाठी उपासना केली पाहिजे, तिला बळ देण्यासाठी व्रत कैवल्य केलं पाहिजे. दुर्गा सप्तमी महाभारतामध्ये जेव्हा भगवान कृष्ण स्वतः अर्जुनाला म्हणतात की तुला जर संहार करायचा असेल तर दुर्गा सप्तमी वाच, आणि भगवंताच्या सांगण्यावरून अर्जुनाने दुर्गा सप्तमी वाचली. आपण ते वाचतोत का? आपण ते करतोत का? दुर्गा देवीला आपण शक्ती देतो का आपली इंद्रतृप्ती करतो? मग आपण काय केलं पाहिजे काय नाही हे कुठं समजत नाही. मग दुर्गादेवी प्रसन्न कशी होती याच्यावर आपण चिंतन मनन केले पाहिजे. ते खरं आहे. नुसत्या माळा वाढवल्या, आता 9 दिवस मी पाहिलं सकाळी सकाळी 5 वाजले की भोंगी वाजवत, भॉ भॉ भॉ, त्या कालिकाच्या याच्यातून येतात सगळे कुंकाचा पटरा लावून. वर्षभर झोपतील पण 9 दिवस डोकं पुकवतो लोकांचं. आमच्या गलीतले फुलं 3 वाजल्यापासून तोडायला सुरुवात झाली लोकांनी, कारण फुलाच्या फुकटच्या माळा अर्पण करायच्या. म्हणजे काय सांगण्याचा मुद्दा असा आहे की ती कसं प्रसन्न होईल आणि ती कशी प्रसन्न होईल. तर भागवतामध्ये एवढं सुंदर आहे दुर्गाष्टमीचं वर्णन की दुर्गा देवी जेव्हा त्याच्यावर दशम स्कंद वाचतात, कारण भगवान कृष्णाची ती शक्ती आहे. भगवंत स्वतः दुर्गा देवीला 9 नावं देतात, नारायणी, ईशानी, चंडी, काली, भद्रा, पुन्हा वैष्णवी, कामाख्या, असे 9 नावानं देते. आणि भगवंत सांगतात दुर्गादेवीला की तू काय कर, जे बद्धजीव भौतिक संसारामध्ये त्यांची इच्छा पूर्ण कर. आणि भागवतामध्ये एक ठिकाणी वर्णन नाही, भरपूर ठिकाणी दुर्गादेवीचं वर्णन येतं. पहिल्या स्कंदामध्ये जेव्हा वेदव्यास भागवतम लिखायचं तर भगवंताचं दर्शन घेतलं तर भगवंताची छाया सावली आहे, तर ती दुर्गादेवीचं वर्णन तिथं येते. पहिल्यांदा दर्शन घेतलं. दुसरं वर्णन कुठे येते? भागवतमच्या दशम स्कंदामध्ये येते. कुठे येते दशम स्कंदामध्ये? जेव्हा रुक्मिणीचं हरण होतं, रुक्मिणी कोणाची वर्शिप करते? अंबिका देवीची वर्शिप करते आणि म्हणते की मला पती परमेश्वर भेटू दे. दुसरं वर्णन येते. आणि मग तिसरं उदाहरण येतं, गोपी ज्या यमुनेच्या काठी नाही का पूजा करू, कोणाची? कात्यायनीची. आणि कात्यायनीला काय उपासना करीत होते? एक कात्यायनी देवी मला नाही का भगवान कृष्ण भक्त पती भेटावं. आणि मग त्यांच्या प्रार्थना ऐकून ऐकून भगवंतांनी त्यांचे वस्त्रहरण केले, त्याला म्हणतात वस्त्रहरण लीला. ती तिथं कात्यायनीच वर्शिप येते. म्हणजे एवढंच नाही तर भगवंत स्वतः ती शक्ती आहे ना, भक्तांना सुद्धा भगवत प्राप्ती करायची असेल तर दुर्गादेवीचा आसरा घ्यावा लागतो. म्हणून भागवतामध्ये तर भागवत येऊन रामाने आपलं महाभारतामध्ये दुर्गा सप्तमीचं वर्णन येते. म्हणून दुर्गादेवीचं जर पाहायला गेलं तर यवन कंसाच्या वधाच्या वेळेस कसं आहे तो वर्णन, की जेव्हा कंस नाही का यशोदाची कन्या वसुदेव घेऊन आले कारागृहामध्ये आणि तिचा वध करायला गेले, ते हातातून सटकली आणि अष्टभुजामध्ये, अष्टभुजा म्हणजे जर आपले सप्तशृंगी माता आहे, आमचे भाग्य असं की आमचे गोपालन प्रभू, माधव कृष्ण प्रभू हे 4-5 ब्रह्मचारी जाऊन सप्तशृंगीचे जे डोळे आहेत, मागच्या वर्षापासून त्यांनी सेवा दिली इस्कॉनवाल्यांना की तुम्ही दर नवरात्रीला यायचं आदल्या दिवशी आणि त्यांचे डोळे आणि त्यांचं ओठ त्यांचे पेंटिंग करायचे. तर गोपालन प्रभू त्या दिवशी जाऊन सगळं करून आले, मग परवा जाऊन आले. म्हणजे तिथं ते अष्टभुजाचं रूप घेतलं तर ते कसं होतं, ते रावणाला आपलं कंसाला म्हणजे अरे मूर्खा, तू ज्यांना मारण्यासाठी तू कुठेतरी अवतार घेतलेला आहे. म्हणजे ती स्वतः सांगते, त्याच्या भक्ताला सांगते, अरे मूर्खा, तू ज्याची शत्रुता करता ते माझे इष्टदेव. अजून कुठं ते भागवतामध्ये वर्णन माहिती आहे की ती दुर्गा भक्ताचं रक्षण करते. हा, जड भरत महाराजाच्या पास्ट टाइम मध्ये येते की साक्षात ते जड भरताचा प्रसंग कसा आहे की जड भरत महाराज जेव्हा शेतामध्ये काम करीत होते, काम करत असताना डाकून पाहिलं की नरबळी द्यायचा, तर त्यांचा जो पहिला जो होता तो पळून गेला, म्हणून याला धरलं. अष्टपुष्ट धष्ट आलं, त्याला स्नान घातलं, त्याला चांगलं चांगले व्यंजन खाऊ घातले, वस्त्र अलंकार घातले, हार घातला आणि जेव्हा बळी द्यायचा तो ब्राह्मण त्यांचा मंत्र म्हणत होता आणि जसं छाटणार मस्तक त्यावेळेस काली जी चंडी आहे ती प्रगट झाली आणि आपल्या भक्तांचं काय केलं, आपल्या तलवारीनं सगळ्याचं मस्तक छाटलं.
आणि काय केलं, छाटून त्याचं रक्तपान केलं म्हणून तो. आणि दुसरं त्याच्या ज्या गण होत्या त्या फुटबॉलला खेळत होत्या. म्हणजे दुर्गादेवी भक्ताचं रक्षण करतात. आणि येऊन गीतेमध्ये वर्णन सुद्धा दुर्गादेवीचं वर्णन आहे, एक नाही तीन ठिकाणी. भगवंत म्हणतात दैवी हेश गुणमयी मम माया दुरतया. ती दैवी हेश म्हणजे कोण दैवी, तर दुर्गादेवीचं वर्णन करतात. म्हणजे भागवत आणि येऊन तेच म्हणतात की राधाराणीचं महात्मा सुपार्थ दैवी प्रकृती आश्रितम, ही जी प्रकृती आहे ती दुर्गादेवीवर आधारित आहे. म्हणजे भगवंत गीतेमध्ये राधाराणीचं एकदा वर्णन करतात, पण दुर्गादेवीचं दोन वेळा वर्णन करतात. डीपली स्टडी जर केला तर आचार्य आपलं श्रीधर स्वामी आणि बलदेवीच्या भूषण टाकतात की दुर्गादेवीची तिथं आहे. म्हणजे किती इम्पॉर्टंट आहे दुर्गादेवीचं. म्हणून आपण त्यांच्याकडे काय मागतो, त्यांना आपण काय करतो हे आपल्याला कळतच नाही. आणि सांगणारे सांगत नाहीत, ज्याने अभ्यास केला आणि ज्यांना अभ्यास नाही ते आपला अंदाधुंदी इंद्रतृप्ती. आता काय एवढं वल्गरपणे त्या पिक्चरच्या गाणं नाचतात. हा, खरं दुर्गादेवीने यावा बाहेर त्रिशूळ घेऊन, खरंच यायला पाहिजे. जेवढे जेवढे आहेत नमुने, जसं असं करतात ना दांडिया वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये सजून धजून, ते गरबा नाही गर्भाधान होतंय 9 दिवसानंतर. तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त स्विगी आणि जमा आपल्या याच्यामध्ये डिलिव्हरीमध्ये सगळ्यात जास्त विकलं जात असेल ते कॉन्डोम विकल्या जाते सगळ्यात जास्त. आणि गुजरातमध्ये सगळीकडे गरबामध्ये कमीत कमी त्या पुढच्या 3 महिन्यामध्ये 40% अनमॅरिड मुली गर्भवती होतात. म्हणजे त्या नवरात्रामध्ये सगळ्यात डेंजर गोष्ट होते तर शोषण केले जाते. स्त्री शक्ती एवढी पॉवरफुल आहे की समाजाचं रक्षण करू शकते आणि ती समाजाला भक्षक बनवू शकते. पण त्या स्त्रीला फ्रीडम नावाच्या खाली शोषण केलं जाते. म्हणून स्त्री शक्ती साधारण नका समजू. जेव्हा ती राधाराणीच्या रूपात येते ती कृपा देते, पण जेव्हा ती दुर्गाच्या रूपात येते ते विध्वंस करते. पण त्या विध्वंसाचं काय झालंय, त्या स्त्री शक्तीनं स्वतःचा नाश करून घेतलेला आहे. म्हणून शास्त्र एवढं आपल्याला खूप काही सांगतंय, पण आपण शास्त्राला तेवढं मान्यता देत नाही आणि आपल्याला ते नकोसे वाटतंय. आणि जे सांगणारे लोक आहेत त्याच्यावर म्हणतात नाही नाही तुम्ही बंधन आणतात किंवा असं करतात. आणि आजकाल तर एवढं भयंकर अवस्था झाली आहे, तुम्ही कल्पना नाही करू शकत. चांगल्या चांगल्या घरातल्या मुली मुलं रात्रभर मदिरा पाहून दारू पिऊन नाचतात आणि त्याला नाव दिले राज दांडिया. काय दिले? राज दांडिया. रासलीला काय होती? भगवान कृष्ण आणि गोपींचं प्रेम खूप उच्च अवस्थेत आहे. आणि आपल्यामध्ये राज दांडिया नाही, काम दांडिया आहे, लस्ट आहे, इंद्रिय तृप्ती आहे. म्हणून समाजाचा अधोगती थांबवायची असेल आणि समाजाला गायडन्स करायचा असेल तर जे वरिष्ठ लोक आहेत, जे वयाने आपल्या घरातल्यापासून जगाला नाही बदलू शकत आपण.
पण आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये आपण आपल्या मुलांना मुलींना ते ट्रेनिंग दिले पाहिजे. नाही, धर्माची रक्षा तुम्ही केलं तर धर्मरक्षा. म्हणून महाभारतामध्ये रामायणामध्ये एकच श्लोक आहे, धर्म रक्षिती रक्षित. धर्माचं रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण करेल, धर्माची ग्लानी केलं तर धर्म तुम्हाला रक्षण नाही करणार. धर्म पालन करताना कठीण आहे, युधिष्ठिर महाराजाला खूप कठीणपणा झाला धर्म रक्षण करताना, पण धर्मानं त्यांचं रक्षण केलेलं आहे. तसं धर्म दुसऱ्याला सांगून प्रवचनामधून नाही होत किंवा दुसऱ्याला पाजळून नाही होत. धर्म हा व्यक्तिगत जीवनात पालन करण्याचं तत्व आहे आणि ते आपल्या जीवनात केलं पाहिजे. आपण सांगतोच का आपल्या पिढीना, मुलांना, परिवाराला की नाही बाबा हे तुम्ही करू नका, याच्या मागं ते तत्व समजून घ्या. पण कोणी सांगत नाही आणि कोणाला असं वाटतं नको बाबा आणि जाऊ द्या ना की एक माणसानं केलं तर काय होतंय. जसं एका साधूकडे कोजागिरीचा कार्यक्रम होता, तर गावात अनाउन्समेंट केली त्यानं की उद्या आपल्याला खीर बनवायची, तुम्ही सगळ्यांना काय करा, एक एक तांब्या दूध घेऊन या संध्याकाळ टायमाला. आणि एक रांजण ठेवला, रांजण माहिती ना तुम्हाला, पाणी ठेवायचं ड्रम आपल्या भाषेमध्ये ठेवला. प्रत्येक जण तांब्या भरून घेऊन यायचं. काय विचार करायचं, सगळेजण दूध घेऊन येतात आणि मी एक तांब्या पाणी घेऊन गेलं तर काय फरक पडणार आहे? हा, एक तांब्या पाणी घेऊन गेलं तर काय फरक पडणार आहे? प्रत्येक जण विचार केला. दुसऱ्या दिवशी खीर बनवायची वेळ आली आणि साधू महाराजांना उघडला रांजण, त्याच्यात एक दुधाचा थेंब नव्हता. सगळं काय होतं, सगळेजण काय विचार करत होते, एक तांब्या पाणी टाकलं तर काय फरक, बाकीचं दूध आणणार. तसंच आपल्याला वाटतं मी एकट्यानं पालन केलं तर काय फरक पडणार नाही, नाही केलं तर. अरे तुमच्यासारखी एक आता ते इलेक्शन मध्ये बघा ना काय आवाज आला, आपण एकट्यानं मतदान नाही केलं तर काय फरक पडणार आहे? अरे भाऊ तुझं एक मतदान मोकार, तू इकडे तिकडे गाव गप्पा मारीत बसतो, टीव्ही बघून टंगडे वरती करून टीव्ही बघत बसतोस, हा नको ते याच्या ह्या गोष्टी करतो त्या गोष्टी करतो. का बरं बोलावं लागतंय? कारण आपली वृत्ती एवढी डल झालेली आहे, एवढी माइंड झालेली आहे की आपल्याला बोलून सुद्धा फरक पडत नाही. मी प्रवचन तुमच्यासाठी नाही करत, युट्यूबला देत आहे, त्याच्यासाठी टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, तुम्हाला का महाराज असं, आणि ते पण संदेश तुम्हाला आहे की आपण सांगा, थांबवा कुठंतरी, आणि ते केलं तर फायदा होणार. म्हणून वास्तविक नवरात्र काय की 9 दिवसामध्ये आज ब्रह्मचारिणी आहे का, आणि एक एक शिक्षा एवढी चांगली आहे, 9 दिवसामध्ये त्यांची उपासना केली तर तुमची जी वास्तविक सिद्धी आहे ती भेटती. आणि त्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी आपण नाही का 9 कन्याचं पूजन केलं पाहिजे. 9 कन्याचं काय, त्यांची उपासना केली, पूजा कराच करा, पण मुलींना असं ट्रेनिंग द्या, मुलांना असं ट्रेनिंग द्या की बाहेर जे स्त्री शक्तीचं शोषण होता कामा नये. बाहेर आता एवढे प्रकार चालू येतं की त्या टीव्ही सोशल मीडिया आजकाल बातम्या पाहणं बंद केलं, डोकं मनस्ताप खराब होऊन जातो, एवढं भयंकर गोष्टी पाहायला भेटतात.
ते आता येतच अचानक असं पाहता पाहता प्रवचन ऐकता ऐकता. म्हणून मग आज मी आमोलीला प्रवचन, एक सुंदर प्रवचन ऐकलं हरिकथेवर, म्हणलं अरे बरं वाटलं, राधोगण महाराजांचं ऐकत असतो. तर सांगण्याचा मुद्दा की मनाला स्टेबल ठेवायचं असेल तर आपल्या जीवनात नाही का अध्यात्माला प्राधान्य द्या आणि वास्तविक जी नवरात्र आहे दुर्गादेवीचं तत्व समजून, दुर्गा शक्ती समजून, ती निशा साड्या घालण्यापुरतं नाही तर ती शक्ती आत्मसात करा, दुर्गा सप्तमी वाचा आणि आपल्या परिवारासाठी प्रार्थना करा, समाजासाठी प्रार्थना करा आणि त्या समाजाचं भलं या प्रार्थना करून तुम्ही हा नवरात्र सण साजरा करून 10व्या दिवशी दसरा उत्सव सण साजरा केला पाहिजे. तर तुम्ही हे प्रवचन ज्याला आवडलं त्यांनी शेअर करा, लाईक करा, हा, आणि सगळ्यांना पाठवा. तुम्हाला ज्यांना आवडलं त्यांनी कमेंट करून खाली सांगा. ठीक आहे, Hare Krishna.